त्याचबरोबर बहुजन समाज पार्टीचे जे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपण आज जी मीटिंग आयोजित केलेली आहे त्या मीटिंगमध्ये हे जे आमचे बहुजन समाज पक्षाचे तिघी उमेदवार आहेत त्या उमेदवारांना मोठ्या संख्येनं मतदान करून नऊ तारखेला जे मतदान होत आहे त्या मतदानाच्या दिवशी लाखोच्या हजारोच्या संख्येनं आपण त्यांना मतदान करून आपण त्यांना या महानगरपालिकेचं नगरसेवक पद आपण बहाल करणार आहेत. या आशेनंच आपण ही मीटिंग या ठिकाणी बोलवली आहे. मित्रांनो, जसा हा प्रभाग आहे, हा प्रभागाचं क्षेत्र फार मोठं आहे, पण यामध्ये येणारा जो घटक आहे तो घटक दलित, आदिवासी, मुस्लिम, अल्पसंख्याक, सिंधी बांधव, ख्रिश्चन बांधव, आज सर्व समाज मिळून या ठिकाणी आज दामोदर सरांच्या आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या मागे उभा आहे. ही आपली जी उपस्थित गर्दी आहे याच्यावर हे सिद्ध होत आहे. मित्रांनो, जर आपण धुळ्यातल्या इतर भागांचा विचार केला तर आपला मोगलाई भाग, कुमारनगर भाग हा संपूर्ण भारताचं चित्र या ठिकाणी रेखित करत आहे. कारण मोगलाई भागामध्ये चर्च आहे, मोगलाई भागामध्ये मस्जिद आहे, मोगलाई भागामध्ये मंदिर आहे, मोगलाई भागामध्ये गुरुद्वारा आहे, मोगलाई भागामध्ये बुद्धविहार आहे. तर संपूर्ण भारताचं जे चित्र आहे या मोगलाई भागामध्ये सिद्ध होत आहे. कारण भारत देश हा असंख्य धर्म आणि समाजाचा एक एकत्र एकत्र आलेला भाग आहे आणि त्याचं चित्र हे मोगलाई भागामध्ये निर्माण झालेलं आहे आणि ते मोगलाई भागामध्ये दिसत आहे. आणि या ठिकाणी जे सभेमध्ये बसलेले जे मान्यवर जे वक्ते आहेत, माता भगिनी आहेत, या सर्व अनेक जातीतून, अनेक धर्मातून, अनेक पंथातून आलेले लोक या ठिकाणी उभे आहेत. तर या सर्वांचं पाठबळ जर बहुजन समाज पक्षाच्या उमेदवारांच्या पाठीमागे असेल तर निश्चितच त्यांचा विजय हा फिक्स झालेला आहे. नऊ तारखेला आपल्याला फक्त एवढंच करायचं आहे, कारण सर बोलले की या भागामध्ये पैशांचा मोठा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तुम्ही म्हणत आहात हिवाळ्यामध्ये पाऊस कसा पडणार आहे, तो पैशांचा पाऊस पडणार आहे, कारण विरोधकांच्या छातीमध्ये दडगी पडलेली आहे, त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि त्या भीतीच्या वातावरणापोटी ते तुम्हाला तुमच्यावर पैशांचा पाऊस पाडण्याची शक्यता आहे. तो तर पावसाचा तुम्ही आनंद घ्या, निश्चितच घ्या, आम्ही त्याला रोखणार नाही. तो आनंद तुम्ही लुटा, लुटलाच पाहिजे. त्यांच्या खिशामध्ये असलेला जो हरामाचा पैसा आहे तो तुमच्या रक्तातून, तुमच्या खिशातून हिसकावलेला पैसा आहे मित्रांनो, म्हणून त्यांच्यापासून तुम्ही तो पावसाचा तुम्ही आनंद घ्या. आणि मात्र बाबासाहेब आंबेडकरांनी जो तुम्हाला संदेश दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जो तुम्हाला मेसेज दिलेला आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी जो तुम्हाला आदेश दिलेला आहे, त्याचं मात्र तुम्हाला पालन करायचं आहे. तो आदेश काय? तो आदेश बाबासाहेब आपल्याला असं सांगतात, भारतीय जनतेला बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात, भारतीय महिलांना बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात, भारतीय तरुणांना बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात, भारतीय तरुणींना बाबासाहेब आंबेडकर असं सांगतात की मला तुमच्यातला प्रधानमंत्री झालेला पाहायचा आहे, तुमच्यातला मला शासक समाज झालेला पाहायचा आहे. आज माझा गोरगरीब आदिवासी, दलित, मुस्लिम आदिवासी बहुसंख्याक समाज आहे, या बहुजन समाजातला मला राजा झालेला पाहायचा आहे. आणि तेच स्वप्न साकार करण्याची वेळ आज मित्रांनो या ठिकाणी आलेली आहे. तो राजा बनण्याचा प्रसंग बाबासाहेब आंबेडकरांनी आपला जो मताचा अधिकार दिलेला आहे त्याच्या माध्यमातून आपल्याला मताचा अधिकाराच्या माध्यमातून राजा निर्माण करण्याचं स्वप्न आपल्या बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दाखवलेलं आहे मित्रांनो. कारण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. आणि शासनकर्ती जमात बनण्याची प्रक्रिया बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मताच्या पेटीच्या माध्यमातून दिलेला आहे. आणि मताच्या पेटीच्या माध्यमातून तुम्ही राजा निर्माण करू शकता आणि ती वेळ आज आलेली आहे. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा जो तुम्हाला अधिकार दिलेला आहे तो उचितपणे त्याचं अवलंबन करणं ही मतदान प्रक्रियेच्या माध्यमातून तुम्हाला तो अवलंबन करण्याचा अधिकार दिलेला आहे. कारण निवडणूक प्रक्रियेमध्ये राजा हा मेटीतून पेटीतून पैदा होतो, कोणाच्या पोटातून पैदा होत नाही. म्हणून हे तुमच्या समोर आलेले बहुजन समाजातले राजे आहेत, हे राजकुमार आहेत, या तुम्हाला यांना महानगरपालिकेमध्ये पाठवायचे मित्रांनो. मतदान करून मताचा अधिकार उचित करून तुम्हाला त्या लोकांना त्या ठिकाणी पाठवा पाठवायचे. कारण तो तुम्ही तुम्हाला बोललो की ते पावसाचा आनंद घ्या, पण त्या पावसाचा आनंद घेता घेता तुम्ही विसरून जाऊ नका की बाबासाहेबांनी तुम्हाला मताचा अधिकार दिला आहे. ते मताचा अधिकाराची किंमत अमूल्य मत असं दिलेलं आहे बाबासाहेबांनी तुम्हाला. आणि बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मताचा मिळालेला मिळालेला तुम्हाला जो अधिकार आहे तो मीठ मिरचीप्रमाणे तुम्ही विकून देऊ नका. तुमच्या मुलीच्या, तुमच्या बहिणीच्या, तुमच्या आईच्या इज्जतीप्रमाणे त्या मताचा अधिकाराचं तुम्ही मूल्य ओळखा आणि ते स्वाभिमानाने मत तुम्ही बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला हत्तीला द्या. आणि हत्तीला दिल्यानंतर तुमच्या मनामध्ये जो स्वाभिमान चेतना निर्माण होईल की मी माझ्या बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला माझ्या हत्तीला दिलं, मी निळ्या झेंड्याला दिलं, बहुजन समाजाला दिलं. बहुजन समाज आपण या ठिकाणी मंचावर पाहतात, चैताली गायकवाड मराठा समाजाची आहे, रिंका अरोरा शिंदे बॉलपुरी समाजाचे आहेत आणि अनिल भाऊ दामोदर आपल्या शेड्यूल कास्ट समाजात. त्याच्यानंतर या ठिकाणी जे बसलेले समाज आहे, माझा भोई समाज बसलेला आहे, माझा पाटील समाज बसलेला आहे, माझा सोनार समाज बसलेला आहे. म्हणून आज संपूर्ण बहुजन समाज प्राध्यापक अनिल दामोदर सर यांच्या पाठीमागे उभा आहे आणि बहुजन समाज पक्षाच्या हत्तीवर तुम्हाला बटन दाबून या सर्व उमेदवारांना विजयी करायचं आहे एवढंच आवाहन करतो आणि मी या ठिकाणी रजा घेतो. जय भीम, जय भारत.